प्रज्ञा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रज्ञा बालक प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आणि इंग्रजी मीडियम स्कूल गणेशनगर थेरगाव यांच्या वतीने विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व गुणगौरव समारंभ नुकताच संपन्न झालाय. या निमित्ताने विविध कार्यक्रम पार पडले. पिंपरी चिंचवडमध्ये विद्यालयाचं मोठं नाव असून विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष गोरख गवळी, सचिव भारती गवळी आणि प्राचार्य प्रज्ञा गवळी यांनी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना विद्यालयाचा मांडला लेखाजोखा. पाहूया त्याविषयी.
महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण थेरगाव परिसरातील गणेशनगर या भागामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक वर्षापासून ज्ञानदानाचं कार्य करणारी जी संस्था आहे, प्रज्ञा शिक्षक प्रसारक मंडळ संचालित प्रज्ञा बालक प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूल या माध्यमातून या ठिकाणी शिक्षणाचं मोठं कार्य चालू आहे. याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय गोरख गवळी आपल्याबरोबर आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर. आपण या थेरगाव परिसरामध्ये आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मोठं ज्ञानदाचक कार्य अनेक वर्षापासून चालू आहे.
नमस्कार.
तर आम्हाला काही या शिक्षणाविषयी आणि आपल्या असणाऱ्या संस्थेच्या महान कार्याविषयी आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे. काय सांगाल त्याविषयी?
सर, आपल्या संस्थेची स्थापना पंधरा जून दोन हजार साली झाली. प्रज्ञा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रज्ञा बालक मंदिर हे सुरुवातीच्या काल कालावधीमध्ये अ, एकाच खोलीमध्ये सुरू करण्यात आलं आणि जसा पालकांचा प्रतिसाद मिळत गेला तसतसे माझे वर्ग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशी वाढत गेली आणि आज दहावीचे वर्ग आहेत, आठवी, नववी, दहावी आणि दहावीच्या वर्गांची लॉकडाऊनमधील अकरावी बॅच पासआउट होऊन गेलेली आहे. आणि आपल्या संस्थेचा असा उपक्रम आहे, आपल्या संस्थेचं असं नाव आहे, आपल्या संस्थेचा असा पराक्रम आहे किंवा परंपरा आहे की दहावीच्या वर्गाचा शंभर टक्के रिझल्ट दरवर्षी लागतो. असे हे आपल्या संस्थेचे एक मुख्य भाग आहे.
हे काम करत असताना सर, मोठे काम आपण करताय, परंतु हे काम करत असताना या शाळेने अनेक सांस्कृतिक, सामाजिक विषयाला पण हात घातलेला आहे आणि त्याविषयी त्या सामाजिक कार्य असेल, सांस्कृतिक मुलांसाठी असेल, त्यासाठी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं. काय सांगाल त्याविषयी?
अ, सर्वच अ, महान नेत्यांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, उदाहरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या सर्वच महान व्यक्तींच्या या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जयंत्या साजऱ्या केल्या जातात आणि विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त करून, विद्यार्थ्यांची वेशभूषा करून त्यांना प्रोत्साहित केलं जातं. विशेष म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आम्ही साजरी करतो ती या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या प्रतिमध्ये अ, प्रतिकृती क- त्यांचं वेशभूषा करून घोड्यावरती बसवून मिरवणूक आपल्या शाळेपासून शिवाजी महाराज अ, पुतळ्यापर्यंत म्हणजेच डांगे चौकाच्या पुतळ्यापर्यंत आपण त्या ठिकाणी नेतो आणि त्या ठिकाणी.
पिंपरी चिंचवड शहराचे महापौर असतील किंवा विशेष चीफ गेस्ट असतील, माई ढोरे या ठिकाणी एक दोन वेळा आम्ही त्यांना बोलवलं होतं. त्या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवा छत्रपती शिवाजी जयंतीच्या निमित्ताने त्या ठिकाणी माई ढोरेताई या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर अण्णा बोदडे देखील सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी उपस्थित होते.
हे करत असताना सर, मला सांस्कृतिक पर्यटन स्थळ असतील, भेटी असतील, मान्यवरांच्या भेटी असतील, याविषयी आपल्याला तुमच्याकडून जाणून घ्यायचं, काय सांगाल त्याविषयी?
सांस्कृतिक विभाग जर म्हटलं तर अनेक उप उपक्रम आपल्या संस्थेतून राबवले जातात. त्याचप्रमाणे पर्यटन स्थळ असेल, सहली असतील, वर्षातून किमान चार ते पाच सहली या ठिकाणी नियोजित केलं जातं. आणि विशेषतः पर्यटन स्थळं असतील किंवा थंड हवेचे ठिकाणं असतील किंवा ऐतिहासिक ठिकाणं मॅक्झिमम आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पर्यटनासाठी घेऊन जातो. कारण आपल्या भारताचा इतिहास जडणघडण कशी झाली हे देखील त्यांना दाखवतात. उदाहरणार्थ त्यामध्ये महाडचे चौदार तळ्याचं क्षेत्र असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला असेल त्या ठिकाणी घेऊन जाणे, किंवा त्याचबरोबर शिवनेरी किल्ला असेल ज्या ठिकाणी छत्रपतींचा जन्म झाला, असे ठिकाणं त्यांना दाखवून त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती पण होते आणि तो इतिहास त्यांना समजला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर ऐतिहासिक स्थळांना भेटी देणे हे आपल्या संस्थेचं एक ब्रीदवाक्य आहे. आणि प्रामुख्याने त्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही माध्यमिक विभागाचे म्हणजेच आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांची जवळपास पन्नास विद्यार्थ्यांची ट्रिप दिल्ली या ठिकाणी घेऊन गेलो होतो. दिल्लीमध्ये प्रामुख्याने संसद भवन असेल, लाल किल्ला असेल किंवा कुतुब मिनार असेल, विविध ठिकाणी त्या ठिकाणी हाय सुप्रीम कोर्टाचा आपण या ठिकाणी त्यांना भेट घालून दिली. त्याचबरोबर राष्ट्रपती भवन देखील त्यांना दाखवण्यात आलं. आणि त्या ठिकाणचं जे काही भारता भारतामध्ये जे काही राजकीय कामकाज चालतं किंवा राजकारण चालतं हे आपण फक्त वाचून आपल्याला न समजता, वाचून आपण समजून घेता, आम्ही प्रत्यक्ष मुलांना त्या ठिकाणी भारताचा कारभार कसा त्या ठिकाणी चाल चालवतात, त्या ठिकाणी मग खासदार मंत्री या ठिकाणी कुठे बसतात, पंतप्रधानाचं निवासस्थान कुठे आहे हे देखील आम्ही त्यांना विद्यार्थ्यांना दाखवलं. आणि पूर्ण भारताचा कारभार ज्या ठिकाणाहून चालतो संसद भवनामधून त्या ठिकाणचं त्यांना प्रत्यक्ष दाखवल्यामुळे अतिशय मुलं आनंदित होते आणि त्यांना ते प्रत्यक्ष पाहिल्यामुळे खूप त्यांच्या लक्षात आलं आणि त्या ठिकाणचं वातावरण त्यांना अतिशय आवडलं.
यानंतर आपल्याशी बातचीत करणार करण्यासाठी या स्कूलच्या, या शाळेच्या ज्या काही सचिव आहेत त्या भारती गोरख गवळी या आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्ते सर.
अनेक असंख्य यांना तोंड आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून द्यावं लागतं, परंतु तुमच्या शाळेचा असणारा आलेख, तुमच्या शाळेचे असणारे निकाल पाहता ही शाळा या परिसरामध्ये उत्तम काम करते.
हो.
त्याविषयी आम्हाला काही गोष्टी, शालाबाह्य विद्यार्थी असतील, अनेक काही प्रश्न असतील, त्याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. काय सांगाल त्याविषयी?
सर, शाळेमध्ये अनेक प्रकारचे मुलं आहेत.
बोला.
आपण ज्यावेळेला मुलांना प्रवेश देतो त्यावेळेला ज्याही घरातून मुलं आलेली आहेत त्या त्या घरातील मुलांना आपण ॲडमिशन देऊन, प्रवेश देऊन मुलांना मात्र योग्यरित्या त्यांचा मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक या विकासावर जास्त भर दिला जातो आणि मुलांचं जास्तीत जास्त भविष्य कसं उज्ज्वल होईल याकडे संस्थेचं खूप बारकाईने लक्ष आहे. पण सर, शाळा विनाअनुदानित असल्यामुळे संस्थेला अनेक अडचणीतून मात्र तोंड द्यावं लागतं. कारण इथे बौद्धिक विकासासाठी खूप प्रयत्न केले जातात, पण आर्थिकसाठी मात्र संस्था थोडीसे संस्थेला थोडा विचार करावा लागतो सर. त्यामुळं या सर्व क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी मी सचिव म्हणून जरी कार्यरत असले तरी माझ्याबरोबर या संस्थेतल्या सर्व शिक्षिका आणि मुख्याध्यापक प्रामुख्याने ह्या आहेत. आणि आज जो काही शाळेचा बौद्धिक उंचवलेला आहे किंवा बौद्धिक स्तर उंचावलेला आहे त्या सर्वांना मी माझ्यासह संस्थेच्या मुख्याध्यापिका, त्याच्यानंतर आपल्या संस्थेतल्या शिक्षिका ह्यासुद्धा तितक्याच त्या त्याच्यामध्ये यशाच्यामध्ये सहभागी आहेत सर. सर, संस्थेची आर्थिक अडचण जरी असली तरी संस्थेचा स्तर मात्र आजही उंचावलेला आहे आणि यशस्वीरित्या संस्था काम करत आहे. आणि ही संस्था फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची असल्याने संस्थेमध्ये अजूनही इतर काम चालू आहे, ते म्हणजे शिक्षिका घडवण्याचं. त्यामुळं संस्थेमध्ये सावित्रीबाई ज्योतिबा फुले बालवाडी शिक्षिका प्रशिक्षण वर्ग हाही आज चोवीस वर्ष चालत आहे आणि या चोवीस वर्षामध्ये पाचशे ते सहाशे शिक्षिका आपलं शिक्षण घेऊन, प्रशिक्षण घेऊन इथं बाहेर इथून बाहेर पडलेले आहेत आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्या प्रत्येक खाजगी संस्थेमध्ये आज कार्यरत आहेत आणि याचाही आम्हा सर्वांना आनंद वाटत आहे. आणि सर, उद्या सव्वीस जानेवारी निमित्त मी या संस्थेची सचिव म्हणून सर्व आमच्या पालक पालकवर्गाला आणि संस संस्थेतले सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते.
यानंतर या स्कूलच्या, या शाळेच्या प्राचार्य प्रज्ञा गोर गवळी आपल्याबरोबर आहे. विविध प्रश्न शाळेमध्ये असतात, या प्रश्नांविषयी खरी माहिती असते ती प्रिन्सिपलला, त्याविषयी आपण प्रज्ञा गवळी यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार सर.
काय सांगाल आपल्या शाळेविषयी? चांगलं लोकांमध्ये आपल्या शाळेचं नाव आहे, अनेक विद्यार्थी आपण घडवले, वेग विविध क्षेत्रामध्ये कार्य करतायत, त्याविषयी आपण काय सांगाल?
अ, सर, मी प्रथम तुम्हाला हे सांगेन की अ, ही जी संस्था सुरू झाली ती अतिशय गोर गरीब विद्यार्थ्यांसाठी सुरू झालेली ही संस्था आहे. म्हणजे मला फार आनंद वाटतो की नाईंटी पर्सेंट विद्यार्थी हे गोर गरीब आहेत, स्लम एरियातले आहेत. संस्थापिका मॅडम म्हणजेच भारती गवळी मॅडम यांची अशी इच्छा होती की जास्तीत जास्त चांगल्या घरातली मुलं मोठमोठ्या शाळेमध्ये जातील, शिकतील, त्यांची स्वप्न पूर्ण करतील. पण जे असे मुलं आहेत की ज्यांना नगरपालिकेशिवाय दुसरीकडं पर्याय नाही आहे, तर मग त्यांना आपण पर्याय उपलब्ध करून देऊ शकतो का? चांगलीतली चांगली शाळा आपण स्वतः तयार करून त्या विद्यार्थ्यांना आपण घडवू शकतो का? इतक्या सुंदर विचारातनं ही शाळा उभा राहिलेली आहे. आणि या शाळेची मी मुख्याध्यापिका, प्राचार्य याचा मला फार अभिमान आणि आनंद वाटतो की जे विद्यार्थी जास्तीचे पैसे देऊन शिकू शकत नाहीत आर्थिक परिस्थितीमुळे, ती मुलं माझ्याकडे येतात, ॲडमिशन घेतात आणि आम्ही त्यांना जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या शिक्षणामधून म्हणा किंवा त्यांचे नियम असतील किंवा शाळेचे काही जे पण काही उपक्रम असतील त्यातनं आम्हाला जेवढं चांगलं घडवता येईल तेवढं आम्ही सर चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतोय.
अ, नम या ठिकाणी आपले जे काही विद्यार्थी घडले, विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि या पाठीमागे सर्व काही या शाळेचं मोठं योगदान आहे, त्याविषयी काय सांगा?
तर मला तेही सांगायला फार आनंद वाटेल की इतर विविध उपक्रम घेत असताना आमच्या असं लक्षात येतं किंवा एक उदाहरण माझ्याकडे खूप चांगलं आहे की गॅदरिंगसारखा विषय हा प्रत्येक शाळेमध्ये असतो. तसंच आपल्याही शाळेचं गॅदरिंग होतं. त्यामध्ये मोठ्या मुलांचे आम्ही आर्मी सॉन्ग असं बसवलं होतं. त्यातले जे पण काही ॲक्शन्स होते किंवा जे गाणं होतं, एखादं कुठलंही गाणं देशावर लागलं तरी आपल्यालाही अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही. अगदी तसंच काहीच आमच्या शाळेमध्ये झालं. त्यातला एक मुलगा, आता मला इतका आनंद वाटतो ना की एक मुलगा ते गाणं फक्त ऐकून किंवा तो डान्स आम्ही बसवला होता, तो डान्स करून त्याला आर्मी ऑफिसर व्हावंसं वाटलं आणि त्यातला एक विद्यार्थी आमचा तो आता आर्मीचं प्रशिक्षण घेत आहे. म्हणजे ही किती सुंदर गोष्ट आहे की शिक्षकांनी फक्त पुस्तकी ज्ञान दिल्यानंतर विद्यार्थी घड घडतो किंवा तो मोठा होतो असं काही नाहीये. पुस्तकी ज्ञानाबरोबर इतर उपक्रमांमधून सुद्धा जर विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त चांगलं प्रोत्साहन दिलं तर मला नाही वाटत की विद्यार्थी कुठे थांबतील. त्यापैकी अजून एक उदा उदाहरण मी तुम्हाला देऊ शकते की श्लोक नावाचा एक विद्यार्थी होता आमच्याकडे, त्याला आता बरेच वर्ष झाले, परंतु तो नॉर्मल विद्यार्थ्यांमध्ये मोडला जात नाही असं मी तुम्हाला सांगेल. पण त्याच्याकडे एक क्वालिटी अशी होती की त्याचा आवाज उत्तम होता. मग त्याच्या आईबाबांनी त्या गोष्टी त्याच्याकडनं हेरल्या आणि त्याला गाण्याचं प्रशिक्षण देऊन आज तो विद्यार्थी खूप चांगलं गातो आणि मोठमोठी कार्यक्रम मिळवतो, शो करतो तो स्वतः. म्हणजे याच्यापेक्षा आनंद किंवा याच्यापेक्षा सुंदर गोष्ट मला नाही वाटत की आम्हा शिक्षकांसाठी काही वेगळी असू शकते.
अजून एक तिसरं मी सांगेल तुम्हाला नक्कीच की एक विद्यार्थिनी आहे आपली, तिचं एम ए झालेलं आहे. बाबांची तिची पानटपरीचं बिझनेस आहे आणि आत्ताचं बघा ना वातावरण इतकं सुंदर आहे की मुली कुठल्या क्षेत्रात जातील आणि काय करतील हे आपण बघूच शकत नाही. त्यापैकी हे उदाहरण. तर तिने काय केलेलं आहे, तिचं शिक्षण तर तिने कंप्लीट केलेलं आहे, परंतु आता बाबांना होत नाही आपल्या पानाची टपरी चालवावी त्या एम ए झालेल्या विद्यार्थिनीने. म्हणजे किती तुम्हाला उदाहरणं देऊ म्हणजे मला सांगू शकत नाही. अनेक विद्यार्थी माझे इंजिनियर आहे, डॉक्टर साईडला गेलेले आहेत, पण जे तुम्हाला हे जे काही दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला सांगितली ती फार सुंदर आहेत असं मला वाट वाटतं. त्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी आहेत, चमकतायत आणि मी अगदी ग्वाही देते आणि खात्री देते की माझे सगळे विद्यार्थी असेच चमकत राहतील. आणि सर्वांना म्हणजे माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, संस्थापिका मॅडम, संस्थापक सर, माझे सर्व शिक्षकवृंद आणि भारतीय सर्व नागरिक यांना मी उद्यासाठी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते.